सह्याद्री प्रतिष्ठान रक्तदान शिबिराला 111 रक्तदात्यांनी केले रक्तदान. पेण प्रतिनिधी किरण बानकर. महाराष्ट्रात सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासत आहे, याची जाणीव ओळखून दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औपचारिक साधून सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण विभाग यांच्या वतीने पेण महात्मा गांधी वाचनालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या रक्तदान शिबिरामध्ये एकूण 111 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे अनेक गड किल्ल्यांवरती किल्ल्याचे डागडुजी करणे, ध्वजारोहण, तोफगाडे बसवणे अशा किल्ले संवर्धनाबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक सामाजिक उपक्रमामध्ये देखील प्रतिष्ठान अग्रेसर आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असून प्रतिष्ठानमार्फत दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औपचारिक साधून सह्याद्री प्रतिष्ठानच्या पेण विभागाने रक्तदान शिबिर राबवून पुन्हा एकदा आपल्या कार्यात भर टाकली आहे. यावेळी श्री साई ब्लड बँक यांच्या वतीने रक्त संकलनाचे काम करण्यात आले. तर निलेश पाटील, किशोर बडगुजर, ललित पाटील, शुभम शिंगारे, ऋतुजा पाटील, निकिता चोरड, अवतिका खोत यांनी काम पाहिले. तर यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, पेण विभाग अध्यक्ष साईराज कदम, उपाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, माजी अध्यक्ष रोशन टेमघरे, माजी अध्यक्ष केतन म्हात्रे, माजी उपाध्यक्ष रोहित केनी, प्रथमेश म्हात्रे, रुपेश चव्हाण, मयूर चाळके, राजेश पवार, विशू खामकर, नाना उतेकर, आकाश पाटील, आकाश म्हात्रे, निशिकांत पाटील, श्रीयोग चव्हाण, कुमार नाईक आदी दुर्गसेवक तसेच शमा समीर म्हात्रे हे उपस्थित होते.
जय शिवराय. अतिशय वाढत्या उष्णतेमुळं अनेक जणांना अनेक रोगांना सामोरं जावं लागत आहे आणि याचा विचार करून साई ब्लड बँक पनवेल यांच्या माध्यमातून सह्याद्री प्रतिष्ठान विभाग पेण यांच्याकडे एक प्रस्ताव आला होता आणि या प्रस्तावाअंतर्गत आज लोकांना रक्ताची खूप गरज आहे आणि ही गरज लक्षात घेता आज दिनांक 26/5/2024 रोजी सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, रक्तदानासारखं रक्तदान नाही आणि याचा विचार करता सह्याद्री प्रतिष्ठान नेहमीच समाजसेवेसाठी खंबीर आहे. मग ते गडांवरचं कार्य असो अथवा समाजसेवेचं कुठलंही कार्य असो, या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा अतिशय उष्णता आहे तरी सुद्धा आज आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून 100चा टार्गेट हा चेस करतो, ही सामान्य बाब नाही आणि याच्या पुढेही अशा अनेक प्रसंगांना सह्याद्री प्रतिष्ठान विभाग पेण हा खंबीरपणे उभा आहे आणि हे सर्व दुर्गसेवक यासाठी तत्पर येथे कार्यरत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रमाण खूप वाढल्यामुळे या मे महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारे कॅम्प झालेले नव्हते आणि एवढा तुटवडा आहे पूर्ण महाराष्ट्रभर. तर सध्या आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानला विनंती केली आणि त्यांनी आज जो कॅम्प घडवून आणला, तर मी प्रत्येक प्रतिष्ठान, सामाजिक संस्था त्यांना विनंती करेल की आता लवकरात कॅम्प घ्यावे आणि रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी मदत करावी. रक्तदान हे जीवनदान आहे आणि सह्याद्री प्रतिष्ठान आम्हाला दरवर्षी नेहमीच आम्हाला उन्हाळ्यामध्ये रक्ताचं प्रमाण तुटवडा भासतो, त्यावेळेस कॅम्प घेतो आणि सहकार्य करत असतं. धन्यवाद.